आषाढ महिन्यामध्ये तळणीचे तेच तेच पदार्थ बनवून आणि खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर मस्त अशा खमंग खुसखुशीत चविष्ट अशा या ज्वारीच्या पिठाच्या तिखट कापण्या आज आपण बनवणार आहोत. 2 महिने टिकतात, बनवायला अगदी सोप्या आहे आणि खायला अतिशय चविष्ट. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. ज्वारीच्या पिठाच्या कापण्या आहे, त्यासाठी घेतलं आहे 2 कप ज्वारीचं पीठ. घरी भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं, त्यामुळे कापण्या छान खुसखुशीत होतात. आता ज्वारीचं जे पीठ असतं त्याला चिवटपणा नसतो, कापण्या तुटू शकतात, म्हणून 1 कप गव्हाचं पीठ घातलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, तर अर्धा चमचा मीठ, पाव चमचा घातली आहे हळद, यामध्ये अर्धा चमचा धने जिरे पावडर घातली आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी लाल तिखट, 1 चमचा तीळ घालायची, 1 चमचा ओवा हातावर हलकासा चोळून मग घाला, म्हणजे ओव्याचा स्वाद छान येतो. आता त्यामध्ये आपल्याला एक मसाला घालायचा आहे. 6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. त्यामुळे ज्या कापण्या आहेत त्या खायला अतिशय चविष्ट लागतात. आता ही पेस्ट लगेचच पिठामध्ये घालून घेऊ. एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घाला, कारण कापण्या व्यवस्थित कापल्या जाणार नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळे मसाले छान पिठामध्ये एकजीव व्हावेत, पण कापण्या कडक न होता छान खुसखुशीत व्हाव्यात यासाठी 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. मोहन घालून झालं की पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मोहन घातल्यामुळे ज्या कापण्या आहेत त्या कडक होत नाहीत, तर छान खुसखुशीत होतात. म्हणून त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुपाचं मोहनही घालू शकता. हाताची जेव्हा अशी मूठ कराल तर हे पीठ छान एकजीव होतं, अशी मूठ तयार होते, म्हणजेच यामध्ये मोहन व्यवस्थित झालं आहे. आता पीठ मळण्यासाठी जे पाणी घेतलं ते कोमट आहे, म्हणजे हाताला चटका जितका सहन होईल तेवढं हे पाणी गरम आहे. 1 कप पाणी घेतलं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. लगेचच खूप जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसं पाणी घालून थोडंसं घट्टसर हे पीठ भिजवायचं. तर पूर्ण 1 कप पाणी मी पीठ भिजवण्यासाठी वापरलं. तुम्हाला कदाचित ते थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे. बघाल तर इतपत घट्टसर हवं, खूप जास्त पातळ पीठ करायचं नाही, नाहीतर कापण्या व्यवस्थित होणार नाही. भाकरी बनवण्यासाठी आपण जसं कणिक भिजवतो तसंच कणिक भिजवलेलं आहे. यावर झाकण ठेवून 10 मिनिटं हे झाकून ठेवूया. 10 मिनिटं हे पीठ छान मुरलं जातं. सगळे मसाले पिठामध्ये एकजीव तर होतात, पण पीठ देखील छान असं मऊ होतं. पीठ खूप सैल असेल तर पुन्हा त्यामध्ये थोडंसं ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ घालून मळून घ्यायचं. आता जेवढा तुम्हाला पिठाचा गोळा हवा तेवढा काढून घ्यायचा. राहिलेला पिठावर झाकण ठेवून ते झाकूनच ठेवा, नाहीतर हवेमुळे हे पीठ कडक होतं आणि कापण्या व्यवस्थित तयार होणार नाही. आता 1 मिनिटं हे पीठ चांगलं मळून घेतलं. पीठ लाटण्यासाठी इथे मी ज्वारीचं कोरडं पीठ वापरलं, त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. आता ही पोळी जी लाटायची आहे ती अगदी पातळ लाटायची, शक्य होईल तितकी पातळ पोळी लाटायची आहे.
पोळी लाटताना देखील थोडं ज्वारीचं पीठ वापरून मग लाटा, जेणेकरून पोळी लाटली तर जाईल पण खाली चिकटणार देखील नाही. लगेचच फोक घ्या किंवा टूथपिकच्या साहाय्याने असे छोटे होल करून घ्यायचे, ज्यामुळे कापण्या फुलणार नाहीत. जर कापण्या फुलल्या तर थंड झाल्यानंतर त्या नरम होतात. कापण्या खुसखुशीत व्हाव्यात यासाठी फोकच्या साहाय्याने असे हे छिद्र करून घ्यायचे. आता लगेचच कापण्या कापून घेऊ. तुम्हाला जशा कापण्या हव्या, लहान मोठ्या, त्या आकारामध्ये कापण्या कापून घ्यायच्या आहेत. आणि अतिशय साधा सोपा हा पदार्थ बनवायला 10 ते 15 मिनिटं लागतात. खायला अतिशय चविष्ट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील असा हा आषाढ तळणीचा पदार्थ जरूर ट्राय करा. कापणी बघाल तर इतकी पातळ हवी, यापेक्षा जाडसर बनवू नका. सगळ्या कापण्या एकसोबतच बनवून घ्यायच्या म्हणजे तळायला सोपं जातं. कापण्या बनवत असतानाच एका बाजूला तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर तेल कितपत गरम हवं, जेव्हा त्यामध्ये पिठाचा हा गोळा घालाल तो लगेचच तेलावर तरंगतो, इतपत हे तेल गरम हवं. यापेक्षा जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर कापण्यांचा रंग तर बदलेल पण त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. तेल चांगलं गरम झालं की गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि कढईमध्ये मावेल एवढ्या कापण्या त्यामध्ये घालून छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर बघाल अगदी 5 मिनिटं कापण्या तळण्यासाठी लागतात. दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर कापण्या तळून घ्यायच्या आहे. अवघे 5 ते 6 मिनिटं कापण्या तळण्यासाठी लागतात. अशाच पद्धतीने सगळ्या कापण्या तळून घ्यायच्या आणि बघाल तर मस्त खमंग खुसखुशीत या कापण्या तयार झाल्या आहेत. बघता क्षणी खाव्याशा वाटतील. गरमागरम चहासोबत ज्वारीच्या या तिखट कापण्या खायला अतिशय चविष्ट लागतात. कापण्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, अगदी खमंग खुसखुशीत या कापण्या तयार झाल्या आहेत. आषाढ विशेष तळणीचा हा नवीन पदार्थ जरूर ट्राय करा. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.